नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल Vedvidhivaastuवर. आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी येणाऱ्या दत्त जयंतीचा अर्थ, भक्तिदायी पूजाविधी व त्यामागची कथा याबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर सुरू करूया. दत्त जयंती म्हणजे गुरुदत्त अर्थात dattatreya महाराजांचा जन्मदिन आहे. dattatreya महाराजांचा जन्म मार्गशीर्ष महिन्यात शुक्ल पक्षातील पौर्णिमेला आणि विशेषतः मृग नक्षत्रावर झाला होता. dattatreya महाराज हे त्रिदेव अर्थात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या शक्तींचा संगम मानले जातात. मित्रांनो, dattatreya महाराजांची कथा ही भक्ती, करुणा आणि पतिव्रतेचे प्रतीक आहे. ही कथा आहे अनुसुया माता आणि ऋषी अत्री यांची. अनुसुया या अपार पतिव्रतेसाठी प्रसिद्ध होत्या. त्यांच्या पतिव्रतेचा लौकिक इतका होता की स्वर्गातील देवसुद्धा त्यांच्या तेजाने चकित झाले. एके दिवशी देवी लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती यांनी आपल्या पतींना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना सांगितले, पृथ्वीवरील अनुसुया इतकी पतिव्रता आहे की तिला कोणीही डगमगू शकत नाही. जर ती इतकी श्रेष्ठ असेल तर तिची परीक्षा घ्या. तेव्हा हे तिघे देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश ऋषी अत्रींच्या आश्रमात भिक्षुकांच्या वेशात आले. ते म्हणाले, माते, आम्हाला भिक्षा हवी आहे, पण एक अट आहे. तू आम्हाला भिक्षा नग्न अवस्थेत द्यायची. क्षणभर अनुसुया थबकल्या, पण त्यांचा भक्तिभाव आणि पतिव्रतेची बुद्धी प्रबळ होती. त्यांनी क्षणात तपशक्तीने त्या तिघांना लहान बालकांमध्ये रूपांतरित केले आणि त्यांना आपल्या कोमल हृदयाने दूध पाजले. थोड्या वेळाने देवी लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती आपल्या पतींच्या शोधात त्या आश्रमात आल्या. अनुसया मातेकडे त्यांनी प्रार्थना केली, माते, आमच्या पतींना त्यांचे मूळ रूप परत मिळू दे. अनुसया मातेने त्यांच्या भक्तिभावाने त्या तिघांना पूर्वरूप दिले. त्यांच्या पवित्रतेने प्रभावित होऊन तीनही देव एकत्र म्हणाले, माते, तू आमच्यावर प्रसन्न झालीस. आम्ही तुझ्या कुशीतून एकत्र पुत्र म्हणून जन्म घेऊ, ज्यात आमचे तिन्ही रूप ब्रह्मा, विष्णू, महेश एकरूप होतील. आणि अशा रीतीने जन्म झाला भगवान दत्तात्रेयांचा, त्रिदेवांचा एकत्रित अवतार, ज्यांनी जगाला ज्ञान, ध्यान आणि सेवा या तीन पायऱ्यांचा मार्ग दाखविला.
आता आपण जाणून घेऊया पूजाविधी भ व भक्तिपाठ. दत्त जयंतीच्या दिवशी मंदिरात किंवा घरच्या पवित्र जागी पूजा व कीर्तन आयोजित केले जाते. पूजा करताना भक्तांनी गुरुचरणी वंदन केले पाहिजे, भक्तिगीत गायले पाहिजे आणि प्रसाद व दान यांचा सहभाग असावा. आरती म्हणून त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा ही आरती म्हणावी. महाराज दत्तात्रेयांनी आपल्या शिष्यांना सांगितले, गुरु म्हणजे प्रकाश, ज्ञान, समत्व आणि दया हाच गुरुचा मार्ग आहे. त्यांनी चोवीस गुरु मानले. निसर्गातील प्रत्येक गोष्टीतून त्यांनी शिकवण घेतली. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, अगदी पक्षी, प्राणी आणि निसर्गही त्यांचे शिक्षक झाले. त्यांनी सांगितले, जगातून शिकणारा प्रत्येक जीव स्वतः गुरु होऊ शकतो. म्हणूनच दत्त जयंतीचा दिवस हा केवळ देवपूजेचा नाही, तर गुरुतत्वाचा स्मरणाचा दिवस आहे. या दिवशी आपण आपल्या जीवनातील अंधकार दूर करूया, ज्ञान, दया आणि संयम या मार्गावर चालण्याचा संकल्प करूया. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळांसोबत शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत जय दत्तगुरू.